ते गेलो असतो पुढे पर्यंत.
ए गोल्डन कुठे येणार तू?
तो जायत खंय तरी शोधू काय कार्टून.
नाही जाणार का तू?
हा आपल्या नादातच असतो तो.
करंदा बघ, करंदा.
गोल्डन गेला पुढे, जिथे आम्ही गाडी ठेवली आहे ना तिकडे गेला. तर त्याला वाटलं काय गाडीतच जायचंय की काय.
गोल्डन एक बघा घराकडे सांगून ठेवा, वर गेलो होतो तो गाडी चालला होता गाडी घेऊन आणि खाली लावला.
आला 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 आला, अरे हळू,
इलो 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 इलो.
कसला आला तो धावत.
कसं बोलतो काढून बघा जरा, धावत परत तिकडे येतो.
तर कसं कळलं ते बघा, तिकडून कसं यायचं ते इकडे आम्ही आलोय ते वगैरे बरोबर कळतं त्याला.
ए, हळू चल, पडशील.
आणि ही पायवाट बघा पूर्ण आता गवत आलंय त्याच्यावरती.
कसं झालं, कळलं ग?
मग हुशार आहे तो, तुझा आवाज ऐकला नसणार आहे. त्याच्या डोक्यात एक क्लिक झालं असणार आहे, तिकडे नाही गेली तर मग ही इकडे जाणार या साईडला. तो बघ वाटेला लागला तो बघ, भेंडे लागलेत सगळे. तो बघ एक दिस लागले बरेच आहेत.
बरं पुढच्या
आपले तिकडे आहेत ना, आपले उभे आहेत.
ते काल आणलं काढून.
आणले.
किती भाजी केली त्यांनी.
हा घर आज भेंड्याचीच भाजी होती. तो बघ काढून बघतोय बघ, पुढे जाऊन परत पाठी आला. बेडकान उडी मारत.
तो तो हे बघ.
आज पाऊस नाही, आज बराच कमी झालाय पाऊस.
ए, तास नाही उतरला.
<laughs>
ए तिकडे इकडे मागे मागे.
आता काय त्याच्यात आंघोळ करूची आहे काय तिकडे जाऊन? कोरडं तू शेतातच राही ना, ते पाखरं बिकरं येतात ते सगळे तुला घाबरूनच जातील.
जाऊ आंघोळ घालायला.
सो अशी येऊया फेरी मारून मग येत नाही कर.
जाताना चुकलं असतं तेवढं, असं माझं म्हणणं होतं.
हा मग चल, चुकला ते कार्टून तेव्हा बापा वाजवतो तिकडे. काय जायचं नाही
तिकडूनच आहे मासे घरी.
त्याला आंघोळ म्हणतस ना.
ये रे.
हळू बाबा, तू धक्के देत जाशील.
आता खाली गेला. लेफ्ट मार, लेफ्ट लेफ्ट.
तिकडे नाही थांब, इकडे इकडे जायचं इकडे.
हा हा, तिकडे तिकडे बरोबर आहे.
हा हा बरे बापरे, माझ्या किती कळत रे देवा तुला.
केडली दिसायला पाहिजे, केडली याला तिकडे येत नाहीत ना तशी.
ती तर गोल्डन नसता तो गेलो पण तो वाटत खाली.
लवकर जात.
दुबईला गेला तो.
गेला तो पोहायला.
गेला गेला.
आवाजच येतोय पाण्याचा, म्हणजे त्याला किती कळतं ते बघा. गेला पोहायला लागला तो बघा. पाणी कमी आहे बाबू, तुका डुबका बघ बघ. <laughs> पाणी कमी झाला, गेलाय भरपूर होता. चलो मग पोहाक भेटत आहे, पाय लागतात खाली. म्हणतो बरा झाला गार पाणी भेटला जरा. तुझ्या याने पोहून घे पटकन तू. बोलून तुला माहिती आहे इकडे म्हशीना आंघोळ घालतात, तू म्हस आहेस का रेडा आहेस?
तिकडे पाणी आहे जास्त.
त्याला मस्ती करायची आहे आता. बघ बघ, मला भिजू नको फक्त. त्याला तुझ्यावर मस्ती करायची आहे, तुका तुका भिजवतो तो, भिजवल्यानंच अर्धा.
मला गेला का?
त्याला माहिती आहे तिकडे जायचं आहे ते भिजायला. बघ बघ, पाण्यात काय ते पोहून घे, मग घरी जाऊया.
जा जा.
जा पुढे पर्यंत जा, आज पाणी नाही जास्त.
इकडे नाही. पाण्यात जा, पाण्यातून ये. हा ओके बा.
चाललंय हळू हळू.
नारळाचं पाणी गेलं का?
चला गोल्डनची आंघोळ झालीये. तो गेला पण नाही, थांबलाय
शिस्तीत चालत जातो आपण. ए
आता. गोल्डन मस्ती नको हा, लोळशील नाही तर जाताना तितक्यातच. बघ
आता अरे तिकडे आहे, मागे फिर.
ए इकडे इकडे,
परत तिकडे आले का अंगावर घाण सगळी पोटाखाली लावलं नाही तुझं इकडे झालंय.
तुला ढकलून येईल तो. बघ तो बघ, गवत एवढं वाढलंय, रस्ता पण कळत नाही कुठून ते.
झालं
हे बघा भात पोसवलंय.
झालं.
गवत एवढं वाढलंय की रस्ता कळत नाही. बरंच भात पोसवलंय ना.
समजा गोष्ट पोचवलं नाही. हा, हे हा फोटो.
हे मध्ये पोसवलंय, मध्ये मध्ये.
ठेवायची पाच छाटले जायची ना.
हो, कोणी ऐकलं त्यांनी?
हा.
कोणी आहे पक्ष्यांनी?
नाही ना, माणसानेच केली आहे.
मग?
ते कापून टाकलंय काय वरती आता हे वाट उगवते आता.
हा. तो कुठे आहे? तो थांबलाय.
लोक वाटतं.
लोला थांबलाय वाटतं तो.
तिकडून जाऊन तरी.
बापरे, हा येणार पाटणं म्हणजे भीतीचा. ए गोल्डन,
तू पटकन चालतो, नाही ते करतोय तिकडे.
तू चल, तू चल, नाही तर तुला ढकलणार आहे तो. हळू हळू. अरे थांब गोल्डन. अरे गोल्डन इकडे आहे तू.
त्याच्या ह्याला बघत मी राहिलो.
तू तू चालायचं ना खाली बघून, तो रस्ता कसा आहे माहिती आहे तुला.
ते काय?
पॅन्ट आणली आहेस नाही वाटत. गोल्डनच काय नाही पडलेलं त्याला. हे अरुंद आहे, मेर बरोबर नाही आहे. मग वाट पण नाही आणि गवतात कळत पण नाही ते. लागले तुला आधी रागव लागलं नाही ना का?
मला थोडंसं लागलं की राहू दे. हा बघ, हा बघ.
पायाला चिखल लागलाय.
हे बघ, हे चिखल काय.
पाऊस पण येतोय.
माझं इकडे पाय दुखायला लागले.
हा बघा चिबूड लागलाय. पाऊस पण तितकाच झाला, छत्री पण नाही आली.
अरे वेळ बुडता तो तिकडे जा.
इकडे वेल आहे पण ना गवत वाढले. हा मस्त झालंय चांगलं नाही. हा छोटा.
हा छोटा आहे अजून पण.
पावसा जरा जा तरी. चल तू भिजशील परत, कपडे नाही आणलेत आजच, नेमके कपडे नाही आणलेत. अरे तुझं काय आहे गोल्डन?
हा कुठे आहे?
हा काय इथं
दोन पैसे होणार आहे काढून.
बघा सगळे भेंडे आहेत तिकडे. तो एक दिसतोय मोठा भेंडा. पाऊस गेला वाटत.
चल.
इथून जाऊया आता, गेल्या गेलो नाही ना.
तू माझ्या मागून ये.
गवत लय वाढला.
बघ, बघ.
त्याला काय कशी पडले कळलं ना.
अरे तो ना उड्या मारत जाता उभो असो असो, तर थंय ना हळू जावा, नाही तर तो काढतो ना पार्टनर तुझ्या.
तुझ्यामध्ये व्हिडिओ शूट झाला असता ना माझा, पडलेलो ना व्यवस्थित.
झालं झालं. पाऊस आता जोराचा येतोय तिकडून.
तो पण पाऊस आला एवढा.
तुम्ही आधी पण मी याला विचार होते कपडे घेऊ, कपडे घेऊ का, तर नाही नको, कारण आम्हाला रिटर्न परत जायचं आहे ना घरी.
ए, पुढे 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 चल चल चल. ए, तुला रस्ता दाखवणारा माणूस बघतो का? चल चल चल, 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 चल.
त्याला मजा वाटते, बाकी काय नाही.
पुढे लाग, पुढे लाग. ये, ये. पुढे लाग, पुढे लाग. थांब, थांब, चल. हा, चल, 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 चल. चल, चल.
गेल्या चॅम्पियन रस्ता दाखवले, तू काय उपयोगाचा नाही गोल्डन.
पुढे लाग, पुढे लाग.
चाललाय बघ कसं तो.
हा ये.
सुटी आहे,
ते वाटतं बाबा.
सुटी जरा नाजूक आवाज.
हा.
हे बघा, हे पूर्ण भात पोचवलंय.